नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या D marathi चॅनेलवर. आज आपण एका अशा पवित्र आणि रहस्यमय स्थळाचा प्रवास करणार आहोत जिथे श्रद्धा आणि चमत्कार एकत्र येतात. होय, आपण बोलत आहोत पुणे जिल्ह्यातील रांजणगावच्या श्री महागणपती मंदिराबद्दल. हे मंदिर अष्टविनायकांपैकी एक आहे आणि याला चौथा गणपती म्हणून ओळखलं जातं. या मंदिराचं वैशिष्ट्य, त्याचं स्थापत्य, पौराणिक कथा आणि त्यामागील रहस्यम यामुळे हे ठिकाण भक्तांसाठी तसंच इतिहासप्रेमींसाठी खास आहे. मंदिराच्या तळघरातील गुप्त मूर्तीपासून ते सूर्यकिरणांच्या चमत्कारापर्यंत आज आपण या सर्व रहस्यांचा उलगडा करणार आहोत. तर तयार व्हा एका आध्यात्मिक आणि रोमांचक प्रवासासाठी. चला सुरुवात करूया. आणि हो, जर तुम्हाला आमचं चॅनेल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मुख्य भाग 1, मंदिराचा इतिहास आणि स्थान. रांजणगावच्या श्री महागणपती मंदिर पुणे अहमदनगर महामार्गावर पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर शिरूर तालुक्यात आहे. हे मंदिर अष्टविनायक यात्रेतील एक महत्त्वाचं स्थान आहे. असं म्हणतात की हे मंदिर 9व्या आणि 10व्या शतकात बांधलं गेलं. मंदिराचा गाभारा माधवराव पेशवे यांनी बांधला, तर सभामंडप इंदूरचे सरदार किबे यांनी बनवला. मंदिराचं प्रवेशद्वार भव्य आहे आणि त्यावर जयविजय हे द्वारपाल शोभतात. मंदिर पूर्वाभिमुख आहे आणि त्याची रचना अशी आहे की उत्तरायण आणि दक्षिणायन यांच्या मध्यकाळात सूर्याची किरणे थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात. ही रचना स्थापत्यशास्त्राचा एक चमत्कार आहे. मंदिराचा परिसर नुकताच सुशोभित करण्यात आला आहे, ज्यामुळे येथील वातावरण आणखी शांत आणि पवित्र वाटतं. गणेश चतुर्थीच्या काळात, विशेषतः भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या कालावधीत येथे भक्तांची प्रचंड गर्दी होते. प्रत्येक भक्ताला गाभायात जाऊन मूर्तीचं जवळून दर्शन घेता येतं, ज्यामुळे या उत्सवाला विशेष महत्त्व आहे. मुख्य भाग 2, पौराणिक कथा आणि त्रिपुरासूर. रांजणगावच्या महागणपती मंदिराशी एक रोचक पौराणिक कथा जोडली आहे. असं म्हणतात की त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने गणपतीची कठोर तपस्या करून एक वरदान मिळवलं होतं. त्याने मागितलं की भगवान शंकराशिवाय कोणीही माझा वध करू शकणार नाही. या वरदानामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला आणि त्याने देवांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याने स्वर्गलोक जिंकला आणि कैलासाकडे कूच केलं. यामुळे भगवान शंकर क्रोधित झाले. पण त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी शंकरांनी रांजणगावात गणपतीची आराधना केली.
गणपतीने प्रसन्न होऊन शंकरांना विजयाचा आशीर्वाद दिला आणि त्यानंतर शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला. असं सांगितलं जातं की या विजयानंतर शंकरांनीच या ठिकाणी महागणपती मंदिराची स्थापना केली आणि गावाला मणिपूर असं नाव दिलं, जे कालांतराने रांजणगाव झालं. ही कथा मंदिराच्या शक्ती आणि महत्त्वाची साक्ष देते. याच कारणामुळे भक्त याला नवसाला पावणारा गणपती म्हणतात. मंदिरातील मूर्तीच्या बाजूला ऋद्धी-सिद्धी आणि प्रवेशद्वारावर जयविजय यांची उपस्थिती ही कथा अधिकच पवित्र करते. मुख्य भाग 3, मंदिरातील रहस्यमय मूर्ती. आता येऊया मंदिरातील सर्वात मोठ्या रहस्यावर, महोत्कट मूर्ती. मंदिराच्या गाभायात आपण जी मूर्ती पाहतो ती शेंदूर लावलेली, डाव्या सोंडेची, कमळावर आसन घातलेली आहे. पण असं सांगितलं जातं की खरी मूळ मूर्ती ही गाभायाच्या खालच्या तळघरात आहे. या मूर्तीला महोत्कट असं नाव आहे आणि ती खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. या मूर्तीला 10 सोंडा आणि 20 हात असल्याचं सांगितलं जातं. पण ही मूर्ती सर्वसामान्य भक्तांना दर्शनासाठी खुली नाही. असं का? यामागेही एक रहस्य आहे. काहींच्या मते परदेशी आक्रमणांपासून मूळ मूर्तीचं रक्षण करण्यासाठी ती तळघरात लपवण्यात आली. तर काहींच्या मते या मूर्तीची शक्ती इतकी प्रचंड आहे की ती सर्वसामान्य भक्तांसाठी दर्शनाला ठेवली जात नाही. या मूर्तीचं वर्णन ऐकूनच मनात कुतूहल निर्माण होतं, नाही का? तळघरातील ही मूर्ती आणि तिच्या भोवतीचं गूढ यामुळे रांजणगावचं मंदिर अधिकच रहस्यमय बनतं. याच रहस्यामुळे भक्तांचा विश्वास आहे की येथे मनापासून मागितलेला नवस नक्कीच पूर्ण होतो. मुख्य भाग 4, स्थापत्य वैशिष्ट्य आणि सूर्यकिरणांचा चमत्कार. रांजणगावच्या महागणपती मंदिराचं स्थापत्य हा एक वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराची रचना अशी आहे की सूर्याच्या उत्तरायण आणि दक्षिणायन यांच्या मध्यकाळात सूर्याची किरणे थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात. हा एक निसर्ग आणि वास्तुशास्त्राचा अनोखा संगम आहे. जेव्हा सूर्यकिरणे शेंदूर लावलेल्या मूर्तीवर पडतात, तेव्हा ती मूर्ती सोनेरी तेजाने झळाळून उठते. ही दृश्य अनुभवणं म्हणजे खरंच एक चमत्कार आहे. मंदिराचं पूर्वाभिमुख प्रवेशद्वार आणि त्याची भव्यता यामुळे येथील वातावरण अधिकच पवित्र वाटतं. मंदिराच्या सभामंडपातून आत गेल्यावर गाभायातील गणपतीची मूर्ती, जिच्या बाजूला ऋद्धी-सिद्धी आहे, भक्तांचं मन मोहून टाकते. मंदिराच्या परिसरात आधुनिक सोयींसह सुशोभीकरण करण्यात आलं आहे, ज्यामुळे भक्तांना येथे शांतता आणि सुविधा मिळतात.
या स्थापत्य वैशिष्ट्यांमुळे आणि सूर्यकिरणांच्या चमत्कारामुळे रांजणगावचं मंदिर केवळ धार्मिकच नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचं आहे. मित्रांनो, रांजणगावच्या श्री महागणपती मंदिराचं हे रहस्यमय आणि पवित्र विश्व आपण आज अनुभवलं. त्रिपुरासुराच्या कथेपासून ते तळघरातील महोत्कट मूर्तीपर्यंत आणि सूर्यकिरणांच्या चमत्कारापासून ते मंदिराच्या भव्य स्थापत्यापर्यंत हे ठिकाण प्रत्येक भक्तासाठी आणि पर्यटकासाठी खास आहे. जर तुम्ही अष्टविनायक यात्रेचा विचार करत असाल, तर रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन घ्यायला विसरू नका. तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी येथे मनापासून प्रार्थना करा, कारण हा गणपती नवसाला पावणारा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, आमच्या D marathi चॅनेलला सपोर्ट करण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.